मी अशोक घोलप. मी माझ्या समवेत पंढरपूरला आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला माझ्या सोबत पंढरपूर मठाचे संस्थेचे अध्यक्ष माऊली सेठ कबाडे असतील, बाबाजी सेठ शिंदे, तुमचे शंकरराव ढवळे, उत्तम सेठ भगत आणि सर्वच मंडळी आम्ही ज्या वेळेला पंढरपूरला यायला निघालो त्यावेळेला वारीच्या काळामध्ये आम्हाला पाणी कमी पडलं होतं. म्हणून आमच्याच भागातला जुन्नर तालुक्यातला आपल्या शिरवली गावात राहणारा दीपक काशीद यांच्याशी संपर्क साधला तर त्यांच्याबद्दल जी माहिती मिळाली का गेले वीस वर्षे हे काम करतात, म्हणजे त्यांच्याकडे जर पाहिले तर वयाच्या विसाव्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी हे काम चालू केलं आणि पाणी बघणं, पॉईंट देणं. काल आल्यावर त्यांनी पंढरपूर यासारख्या ठिकाणी पाण्याची अतिशय भीषण परिस्थिती, त्या पंढरपुरामध्ये एका चंद्रभागा नदीला खूप पाणी आहे, पण जर गावामध्ये पाहिलं तर पाणी कमी आहे. आणि असा एक दोन तास त्यांनी त्यांच्या त्या नैसर्गिक यंत्र धरून त्यांनी ते आम्हाला पॉईंट दिला आणि त्या पॉईंटला आपल्या समोर आपण पाहतोय सगळेजण. माझ्या पश्चिमेला पश्चिमेला तो काम चालू आहे आणि ते तर दीड ते दोन इंचीचं पाणी लागलं त्यांना. आम्हाला हे पाणी दिल्याबद्दल त्यांना शुभेच्छा. जय हिंद. ओके, तुम्हाला बोला.
मठ पंढरपूर या ठिकाणी आपण जो आपण जो बोर घेतलाय त्या निमित्ताने या ठिकाणी जे पंढरपूर जे आषाढी वारी या निमित्ताने आपल्या वीस हजार स्क्वेअर फूटचा जो मठ बांधलेला आहे त्या निमित्ताने आपले जवळजवळ अठ्ठावीस ते तीस शौचालयाचे युनिट, त्याचप्रमाणे जवळजवळ बाराशे ते दीड हजार वारकरी या निमित्ताने पाणी पुरवठा पहिली बोर कमी असल्यामुळे आपल्याच तालुक्यातील एक आदर्श वीस वर्षाचा ज्यांना अनुभव आहे ते आदरणीय दीपक काशीद यांनी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी येऊन त्यामध्ये विघ्नहर साखर साखर कारखाने आदरणीय आमचे मार्गदर्शक अशोकदादा घोलप असतील, आदरणीय उत्तम शेठ भगत असतील, त्याचप्रमाणे शंकरराव ढवळे असतील, आमचे बाबाजी शेठ शिंदे असतील, माझे सर्व विश्वस्त या निमित्ताने ते काम करत असताना एक आदर्श व्यक्ती या ठिकाणी आपल्या या वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूर या ठिकाणी येऊन या आपल्या मठामध्ये या ठिकाणी बोरवेल दिला बोरवेल दिला आणि त्या निमित्ताने या ठिकाणी दोन ते अडीच इंच पाणी या ठिकाणी लागलं. म्हणजे सर्व वारकऱ्यांची या ठिकाणी व्यवस्था करण्याची व्यवस्था आपल्या या तालुक्याच्या एक आदर्श पाणी पाणी दाखव पाणी देणाऱ्या व्यक्तीने आपल्या वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी केली. मी आपल्या चैतन्य पालखी सोहळा त्याचप्रमाणे चैतन्य मठ पंढरपूर सर्व जुन्नर तालुक्यातील सर्व वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी काशीद यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. ही खूप मोठी अशी सेवा या निमित्ताने पंढरपूर या ठिकाणी दिली. मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला पुढील या कार्यास भरघोस असं यश मिळून आपल्या या सर्व पालखीच्या वारकऱ्यांचं या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
गाडी टाका गाडी.